मास्तर मास्तर, मी हसत होतो ते तुम्हासनी दुखवाय नाही, पण मला वाटायचं एवढ्याशा दुःखानं ही माणसं परेशान होती, पण माझं दुःख डोंगरागत आहे. पण मला एक उमजले आहे मास्तर, दुःख हे एक दुःखच असतंय, पण आपल्या आईबाला लेकरा बाळाने दिलेल्या दुःखासारखं दांडगं दुःख या जगात दुसरं नाही मास्तर, या जगात दुसरं नाही. मास्तर मास्तर आता आणा घेऊन मला, आणा की मास्तर आणा. हे जानराव अरे आणखी रे मला, आणखी मला अरे संभा सोपाना आणा की मला, पण मला आणायचं असेल तर माझी एक आट मला असं आणा, असं आणा की माझा जीव गेला पाहिजे. मास्तर तुमच्या अनाथ्याचा जीव गेला पाहिजे.
ए अनाथ्या, माझा अनाथ्या, तू अनाथ नाहीस रे, अनाथ नाहीस. म्या तुझी आई, म्या तुझा बाप, म्या तुझा लोक लेक, या जगातली सर्व नाती म्हणजे म्या. तू अनाथ नाहीस रे, अनाथ नाहीस. किती सोसलास रे, किती सोसलास आणि कशासाठी सोसलास रे, कशासाठी?
ए ए नाम्या का कसला आहेस रे तू? माझा आहेस, माझा आहेस.
मास्तर, मी याला अनाथ समजित होतो, येडं समजित होतो, पण नाम्या तू अनाथ नाहीस, तू लय मोठा माणूस आहेस बघ. स्वतः साठणं कधी जगलाच नाहीस बघ, तू जगलाच नाहीस.
ओ मास्तर, अरे मला बी बोलू द्या की, खुळ्यागत रडतच बसणार आहे सर. हा हा
ज्ञानराव, अरे बाबा, ही पुडी सोडायची, थाप मारायची, गमजा करायची येळ नाही रे बाबा. हे बघ, तुझ्या पाया पडतो, जरा तोंड बंद करतो.
नाही संभा नाही, अरे हीच आहे जीवनातली खरी खुरी पुडी सोडायची. अरे तुम्हाला काय वाटतंय या ना भामटा आहे? नाही गड्यांनो नाही. अरे अरे मला माहित आहे, मी एखादी बतावणी करून खोटी थाप मारून पुडी सोडली की तुम्ही तासन तास हसायचा असा, माझी टिंगल करायचा असा. <laughs> खरं आहे गड्यानी, म्या बी समद्या थापा हाणायचो, पर तर म्या हल्लेल्या एका थापानं तुम्ही रात्रंदिवस हसायचा असा, खदखदून हसायचा असा. माझं खोटं बोलणं त्यासाठी आहे र. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी समाधानानं शांत झोपी जायचो आणि आणि उद्या नवीन काय सांगायचं हेच विचार करायचो. मास्तर, ओ मास्तर,
बोला जानराव, बोला की बोला.
जीवनातली एकदम खरी चोवीस कॅरेट प्युअर पुडी सोडू का?
बोला जानराव, बोला. आज तुमच्या पुडी सोडण्याला आम्ही हसणार पण नाही आणि रडणार पण नाही.
बोला जानराव, बोला.
मास्तर, मीच मीच तो प्रसिद्ध ग्रामीण कथाकार जानराव करंबकर.
काय
जीवनात कल्पनेतल्या खोट्या कथा रचता रचता खऱ्या जीवनाची व्यथा कधी होऊन गेली काही उमगलच नाही.
खरं? अहो जानराव, अहो तुमच्या साहित्याचे धडे आम्ही शिकवले मुलांना. जानराव खरं खरं सांगा बाबा, उगाच चेष्टा नका करू, खरं खरं सांगा.
होय होय मास्तर, मीच मीच तो प्रसिद्ध ग्रामीण साहित्यिक, समद्याईनी गौरविलेला, तर घरच्यांनी लाथ आणलेला, पोटच्या पोरांनी लाथ आणलेला ह्यो जानराव प्रसिद्ध लेखक जे टी पाटील. यो जानराव, यो जानराव.
अरे बाबा नो, ह्यो ह्यो लय लय मोठा माणूस आहे, लय मोठा. पण पण जानराव, या खेड्यातल्या साध्या सुद्धा वृद्धाश्रमात तुम्ही कसे काय?
मास्तर मास्तर प्रसिद्धी एवढी मिळाली की उभं आली हो. मग मग मला या राज्यातलं सर्वात साधं सुध, प्रसिद्धीच्या झोतात नसलेलं पण पण प्रामाणिक लोकांचं हे वृद्धाश्रम मिळालं.
मास्तर, अहो मला इथंच खरी माणसं मिळाली मास्तर. आणि आता मला इथंच जगायचंय आणि इथंच मरायचंय मास्तर, इथंच मरायचंय.
अरे बाबा नो, ह्यो ह्यो लय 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 मोठा माणूस आहे रे, लय मोठा. अरे बाबा नो, माझ्या स्वतःच्या माणसाने टराटर फाडलेली झोळी तुम्ही तुम्ही भर भर भरायला सा. माझा जन्म धन्य धन्य झाला रे. देवा परमेश्वरा, तुझीच कृपा रे बाबा, तुझीच कृपा. जानराव, आता तुम्ही समधी वाईच माझा ऐका. हे बघा, जास्नी आपलाच लाताडलं त्याचा विचार बंद.
बंद.
हे गाणं बंद करा. डोळं पुसा, डोळं पुसा. जी नाती गोती वाऱ्यावर उडून गेली, विरून गेली, त्याची चिंता आता कुणाला करायची नाही.
नाही.
काळ्या धिक्कार भूतकाळाची इथून पुढे आठवण सुद्धा कुणी काढायची नाही.
नाही.
अरे अरे नाती गोती काय असतात ती ते आपण दाखवून देऊ. आजपासून आपणच एकमेकाचं आय बा, बापलेक, मायलेक, समज समज. काय पटतंय काय?
एकदम झाक पडतंय बघा. अरे चला होऊन जाऊया गड्यानो. मास्तर होऊन जाऊ दे एकदा हास्य योग.
चला गड्यानो, मग हसून घेऊया म्हणून.
चला.
चला, एक दोन तीन.